आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरज शहरात शांतता भंग करणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर पोलीस प्रशासनाचा कडक कारवाईचा इशारा. मिरज शहरातील उदगाव वेस कुरणेवाडा येथे अभिजित बाळासो पवार वय एकोणीस, शैलेश अर्जुन गवळी वय एकवीस आणि प्रथमेश अर्जुन गवळी वय पंचवीस यांनी तबरेज मुहम्मद हनीफ काजी वय पंचवीस आणि परवेज मुहम्मद काजी वय बावीस यांच्या घरावर ते पंचवीस जणांच्या साथीने हल्ला करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी त्वरित कारवाई करत सार्वजनिक शांततेचा भंग करून नागरिकांना त्रास देणाऱ्या या गुन्हेगारांवर गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकारामुळे मिरज शहरात दहशतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. मिरज शहराचे पोलीस निरीक्षक पी एस I यांनी सर्व गुन्हेगारी टोळ्यांना आवाहन केले आहे की जर शहराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. या कारवाईमुळे मिरज शहरातील गुन्हेगारी टोळ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून गुन्हेगारीचा दर कमी होत असल्याचे दिसून येत आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पीएसआय किरण रासकर साहेब यांना सध्या मिरजेचे सिंघम म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्या नावाने गुन्हेगारांमध्ये दहशत निर्माण झाली असून शहरातील शांतता प्रस्थापित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत.